महायुतीच्या समन्वय समितीची उद्या बैठक पार पडणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी रायगड बंगल्यावरती दुपारी दोन वाजता ही बैठक संपन्न होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे, शंभूराज देसाई, सुनील तटकरे यांची या बैठकीत उपस्थिती असेल. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवण्याबाबत यामध्ये निर्णय होणार आहे. तुषार रुपणवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. तुषार, आता बैठकांचा सिलसिला सुरू होतोय, महायुतीच्या समन्वय समितीची उद्या बैठक पार पडतीये.
नक्कीच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक संदर्भातली ही महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि या बैठकीला तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते आपल्याला उपस्थित राहताना पाहायला मिळणार आहेत. भाजपाकडून आपल्याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे असतील, शिवसेना शिंदे यांच्याकडून शंभूराज देसाई असतील, तर राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे असतील. प्रामुख्याने या नगरपंचायत निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवरती प्रत्येक पक्षाची हे वेगळी गणितं असतात, प्रत्येक पक्षाची ताकद स्थानिक पातळीवरती वेगळी असते. मात्र स्थानिक पातळीवरती देखील ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी महायुती करणं गरजेचे आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी समन्वय समितीची उद्या बैठक आहे, कारण की या समन्वय समितीच्या बैठकीमुळे कोकणचा भाग असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला अनेक प्रमुख जिल्ह्यांचा भाग असेल, या समन्वय समितीच्या बैठकीमुळे अनेक.
निश्चित, त्यामुळे या बैठकीनंतर तुषार काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या माहितीसाठी. मतदार याद्यांमधील घोळांवरून मनसे नेते संदीप देशपांडेंनी आशिष शेलार आणि भाजपावरती निशाणा साधलाय. शेलारांच्या मतदारसंघातच बोगस मतदार असल्याचा आरोप देशपांडेंनी केलाय. यामध्ये नव्वद टक्के नावं परप्रांतीयांची असल्याचं देशपांडेंनी म्हटलंय. तर मुंबईत परप्रांतीय महापौर करण्याचा भाजपाचा डाव असल्याचा आरोप सुद्धा देशपांडेंनी केलाय. परप्रांतीय मतदारांची नावं शेलारांनी मतदार यादीत टाकली का असा सवाल संदीप देशपांडेंनी विचारलाय.
आशिष शेलारांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा या पद्धतीचं शोधकार्य आमचे विभागाध्यक्ष तुषार आपले असतील, तिथले उपविभागाध्यक्ष असतील, तिथले शाखाध्यक्ष असतील, तिकडे गटाध्यक्ष असतील, या सगळ्यांनी केलं. अनेक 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 मतदान यादीतले घोटाळे आहेत. घर क्रमांक सत्याहत्तर के, आता या किनारा बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहेत. मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठनं आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली आणि मग आशिष शेलार हे सगळं होईपर्यंत झोपले होते का की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंगमध्ये होतोय आणि आशिष शेलारांना पत्ता नाही. आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवण्यात आलं, हा संशोधनाचा विषय. आमचा आपण बघितले तर यातली नव्वद टक्के नावं ही परप्रांतीय आहेत. मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावी यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का? याला संशय निर्माण व्हायला जागा आहे. परप्रांतीय महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त परप्रांतीय नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करतेय का?
अरे त्या टीमला मी सांगेन ना, पहिलं जरा मोहम्मद अली रोडवर जावा, नल बाजारमध्ये जावा, बहिरमपाड्यामध्ये जावा, किंवा आमच्या इथे पण किनारपट्टीच्या काही भागामध्ये पाठवतो. कसे दुबार, चौबार, दसबार सगळे आहेत. हां, आणि ते नेमके आमचे आहेत का किंवा बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, पाकिस्तानी आहेत, म्हणून अशा ज्यांना ज्यांना दुबार कराय काही यादी घेऊन कोणाच्या घरात जायचं असेल ना, तर आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदूंच्या घरात जाण्याची हिंमत कोणी करू नये. हिंमत असेल तर मोहल्ल्यांमध्ये घुसा.
मुंबई महापालिकेत अखेर मविआमध्ये फूट समोर आलेली आहे. काँग्रेसने मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावरती लढणार असल्याचं जाहीर केलंय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी ही घोषणा केली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना स्वबळावरती लढण्याची असून त्यांच्या इच्छेचा मान राखत ही निवडणूक स्वबळावरती लढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र मित्रपक्षाकडून प्रस्ताव आल्यास त्यावरती चर्चा करू असंही त्यांनी सांगितलंय.
मुंबई महानगरपालिकेने मनसे एकशे पंचवीस जागा लढवणार असल्याची चर्चा आहे, त्यामुळे मग काँग्रेसची भूमिका मुंबईत काय राहणार आहे महानगरपालिका?
अरे आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
मुंबईच्या निवडणुका स्वबळावर लढल्या पाहिजे अशी सर्व नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची असणारी इच्छा आहे आणि तीच इच्छा वडेट्टीवार साहेबांनी आज त्या ठिकाणी ही व्यक्त केलेली आहे. त्यामुळे निवडणुका एकदा लागू द्या, निवडणुका महानगरपालिका जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर अंतिम निर्णय आम्ही जाहीर करू.
नगर परिषदेच्या इलेक्शन्स चालू आहेत. सो नगर परिषदांच्या निमित्ताने जो ग्रामीण भाग आहे तिथे आमचं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे. जसा की सन्मान्य पक्षप्रमुखांनी आता मराठवाड्याचा दौरा केलेला आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ याकडे आता आम्ही फोकस करत आहोत. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या संबंधाने काही अधिकृतपणे घोषणा करायला वेळ आहे. मला वाटतं आत्ता इतक्यात त्याच्यावर बोलणं काही फार उचित असणार नाही.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागर भाजपाच्या वाटेवरती आहेत. याबाबतीत हेमंत क्षीरसागर यांनीच स्पष्टता दिली आहे. आजपर्यंतच्या निवडणुकीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सोबत राहिलेले त्यांचे भाऊ हेमंत क्षीरसागर यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांना धक्का समजला जातोय. मागच्या पंचवार्षिकला हेमंत क्षीरसागर हे उपनगराध्यक्ष होते.
राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून रुपाली ठोंबरे आणि अमोल मिटकरींना हटवण्यात आलेलं आहे. मारहाण प्रकरणामुळे रुपाली ठोंबरे वादात सापडल्या होत्या. दरम्यान सूरज चव्हाण यांची प्रवक्तेपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीच्या गोटातून महत्त्वाची बातमी आपण बघतो. मिटकरींना प्रवक्तेपदावरून हटवण्यात आलेलं आहे. सूरज चव्हाण यांची प्रवक्तेपदी नेमणूक करण्यात आली आहे. रुपाली ठोंबरेंनी प्रवक्तेपदावरून त्यांची सुद्धा हकालपट्टी करण्यात आली आहे.
कोर ग्रुपमध्ये बसून या संदर्भातला निर्णय घेतला आणि तो निर्णयच त्याची आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे अंमलबजावणी त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे कोणाला कमी करत असताना वादग्रस्त विधानातून कमी केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल. शेवटी प्रत्येकाचा वेगवेगळ्या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये निश्चितपणाने उपयोग करून घेतला जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज उद्या दोन दिवस पक्षाच्या कोर ग्रुपची सुद्धा बैठक आहेत, त्यावेळेला प्रत्येकाच्या वरती जबाबदारी दिली जाणार आहे. सगळा निर्णय पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये बसून त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे कोणाला काढलं, कोणावरती काय जबाबदारी दिली, उद्या काय दिली जाणार आहे याचं मी विश्लेषण या ठिकाणी केलं आहे. पक्षाचा अंतर्गत निर्णय घेण्याचा पक्षाला अधिकार आहे, पक्षाचा निर्णय घेण्याचा पक्षाला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे पक्षाच्या कार्यकक्षेमध्ये पक्ष आपापल्या पद्धतीने सर्वांना संधी देत असतो, त्याप्रमाणे दिली जाईल.
रुपाली ठोंबरे ना तिला ईडीचं बॅगेज आहे, ना तिला सीबीआयचं बॅगेज आहे, ना क्राईमचं बॅगेज आहे. रुपाली ठोंबरेने आयुष्यात काहीही डिसओन केलेलं नाही. सर्वार्थाने बाई म्हणून सुद्धा असणारी जी इमेज, ती अतिशय क्लीन इमेजची महिला आहे. अशी महिला कुठल्याही पक्षात येणं कुणालाही आवडेलच, तो काही प्रश्न नाही. रुपाली ठोंबरेने तशी इच्छा व्यक्त करावी. जर रुपाली ठोंबरेंची इच्छा असेल तर आवडेल की आम्हाला, न आवडेल काय.